एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
Rajkamal उड्डाणपुलाचे सर्वे, त्यानंतर सर्वेच्या रिझल्टमुळे पूल बंद करण्यात आले आणि आता ज्या उड्डाणपुलाखालून रेल्वे जात आहे त्या अमरावती मॉडर्न रेल्वे स्टेशनला हलवण्यात येणार असल्याची चर्चा शहरात सुरू आहे. त्यामुळे जनतेच्या मनातील प्रश्नांना, विचारांना वाचा फुटला आहे. याच पार्श्वभूमीवर खासदार अनिल बोंडे यांनी एकोणतीस नोव्हेंबर रोजी पत्रकार परिषद घेऊन अमरावती रेल्वे स्टेशनसाठी रिनोव्हेशन आणि स्थलांतराचे नवीन प्लॅन सादर केले आहे. खासदार अनिल बोंडे यांचे म्हणणे आहे की ज्या जागेवर सध्याचे अमरावती मॉडर्न रेल्वे स्टेशन आहे त्याला राजकमल उड्डाणपुलाचे पुढे स्थलांतरित करावे, म्हणजे त्याला राजकमल उड्डाणपुलाच्या समोर स्थलांतरित करावे आणि उड्डाणपूल तोडून तिथे मोठे चार लेनचे रस्ते बांधावे आणि जे रेल्वे स्टेशनची जागा आहे तिथे बिझनेस पार्क, क्रीडा संकुल, पार्किंग झोन इतर गोष्टी बांधण्यात यावी. विशेष म्हणजे ज्या निधीमधून उड्डाणपूल परत निर्माण करणार आहे तेवढ्याच निधीमध्ये नवीन रेल्वे स्टेशन बांधण्यात येणार असल्याचे खासदार अनिल बोंडे यांनी सांगितले आहे. जेणेकरून शहराचा ट्रॅफिक कमी होईल, रेल्वेच्या जागेवर इन्कम निर्माण होईल आणि शहराच्या उद्योगाला नवीन चालना भेटेल, सोबत लोकांसाठी सोयीस्कर होईल. म्हणजे अमरावतीला एक नवीन स्वरूप भेटणार असल्याचे खासदार अनिल बोंडे यांनी स्पष्ट केले आहे. याच पार्श्वभूमीवर अमरावतीच्या नवीन रेल्वे स्टेशनचे प्लॅन अनिल बोंडे यांनी मुख्यमंत्र्यांसमोर देखील सादर केले आहे. आता बघूया संपूर्ण माहिती खासदार अनिल बोंडे काय म्हणाले.
अमरावतीमधला रेल्वेचा जो पूल आहे, जो नादुरुस्त आहे, तो पाडल्यानंतर तिथे तसाच पूल बांधला तर ट्रॅफिकची समस्या तशीच राहणार आहे आणि त्यामुळं अमरावतीच्या पुलाच्या ठिकाणी संपूर्णतः एक रस्ता आणि रेल्वे स्टेशन अलीकडे आणणे, त्या रेल्वे स्टेशनचं इंटिग्रेटेड मॉडेल एक व्ही आय टीचे विद्यार्थी वेदांश खंडेलवाल यांनी बनवलं होतं आणि त्या माध्यमातून एक अमरावतीचं ट्रॅफिकचं कंजेशन पूर्णतः दूर होऊ शकते, बिझनेस हब म्हणून बनू शकतं, I T hub म्हणून बनू शकतं. तर त्या दृष्टीनं आजची पत्रकार परिषद होती आणि त्यामध्ये खर्चसुद्धा वाढणार नाही. जेवढ्या खर्चात पूल बांधला जातो तेवढ्या खर्चातच या सगळ्या गोष्टी होणार आहे. याचं प्रेझेंटेशन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांना दिलं. त्यांनी त्यांनी याला हे रिकमेंड रेल्वे मंत्री अश्विनीजी वैष्णव यांना केलेलं आहे. आपले पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी सुद्धा रिकमेंड केलेलं आहे. याची संपूर्ण माहिती मी माझ्या फेसबुक अकाउंटवर पी डी एफच्या रूपामध्ये टाकतोय, आपणही सगळ्यांनी ती पाहावी.
आता या प्रस्तावावरून शहरात राजकीय चर्चा सुरू झाली आहे. हिवाळी अधिवेशनमध्ये अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांनी या प्रस्तावाला विरोध करत अमरावती रेल्वे स्टेशनचे स्थलांतर रोखण्याची मांग केली आहे.
या प्रकरणातून एक गोष्ट समजून येते की जर रेल्वे स्टेशन स्थलांतराचे प्रस्ताव मंजूर झाले तर संपूर्ण प्रक्रियेमध्ये किती वेळ जाणार आणि त्या वेळेत शहरातील ट्रॅफिकची समस्या अजून वेगाने निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याचसोबत रेल्वे प्रवाशांना देखील खूप मोठा अडथळा निर्माण होण्याची शक्यता आहे. तर या प्रश्नांचे उत्तर अजून मिळालेले नाहीये.
खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा आहे. अध्यक्ष महोदय, तो ब्रिटिशकालीन पूल होता आणि जीर्ण झाला, त्याचा स्ट्रक्चर ऑडिट होऊन तो पाडण्याच्या संदर्भात निर्देश दिले गेले, परंतु तो पूल पाडण्याच्या ऐवजी कुठल्या तरी शक्तीनं ते रेल्वे स्टेशनच तिथलं रेल्वे स्टेशनच हलवण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. यामुळे कुठलीतरी सुप्त अशी शक्ती आहे की जे भूमी भूमाफिया असेल किंवा अन्य असेल, कारण पूल पाडून नवीन बांधण्याचा विषय होता, म्हणजे तो राहून पट जखम पायाला आणि पट्टी डोक्याला अशा पद्धतीनं प्रकार चालू आहे. अध्यक्ष महोदय, या संदर्भात माननीय गडकरी साहेब, माननीय वैष्णवजी साहेब यांना मी प्रत्यक्ष भेटलो आणि त्यांना वस्तुस्थिती सांगितली. त्यांनी तो गडकरी साहेबांनी तो पूल सेतू बंधनमध्ये प्रस्तावित करा, राज्य सरकारकडून आणा अशा पद्धतीनं सूचना दिल्यानंतरही या पद्धतीनं आज कुठंतरी तो पूल कुठंतरी ते रेल्वे स्टेशन हलवण्याचा प्रयत्न चालू आहे. मी अध्यक्ष महोदय आपल्या निमित्ताने आपल्या माध्यमातून सुद्धा सरकारला विनंती करेल की हा पूल नवीन लवकरात लवकर बांधना बांधण्यात यावा, कारण वाहतुकीसाठी खूप मोठी अडचण होत आहे. तसेच ते रेल्वे स्टेशन कुठल्याही परिस्थितीत हलू नये, कारण त्यासाठी फार मोठं जन आंदोलन होईल. आम्ही सुद्धा तो पूल हटू ते रेल्वे स्टेशन हटू देणार नाही, हे या निमित्तानं मी तुम्हाला स्पष्ट सांगू इच्छितो. तरी सरकारनं याकडे विशेष लक्ष देऊन तो पूल लवकरात लवकर नवीन बांधून लोकांच्या सेवेत रुजू करावा ही आपल्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.